आओ, इथं का बसले असे?
काय करू मग, टेन्शन आला पैशाचा, काय करावं काय नाही आता.
कशासाठी एवढं टेन्शन बरं पैशासाठी?
मग आता तर एवढं घराचं काम चाललंय, मला तुझ्या घरच्यांना कळून नाही होय थोडंफार काय द्यायचं काय नाही. हां, मनाने तर काय त्यांना अजिबात समजत नाही काही. तुझा भाऊ तर तसला.
अहो जाऊ द्या, मी काय म्हण
अरे मी म्हणतो काय पैसे असं मला ह्याच्यासाठी नव्हते पाहिजे तेव्हा, कामाला लागते म्हणून तर मागतोय ना.
हा, मग आपल्याकडे जेवढे आहे त्याच्यात नाही भागणार आपलं.
कसं आ, तुला पण समजायला पाहिजे, तू पण इथंच राहते ना.
बरं काहीतरी करू आपण.
आणि मी म्हणतो एवढ्या दिवस त्यांनी कधी काय केली का मदत आपल्याला? मग घरात टायमाला तर करायला पाहिजे ना.
बरं मी बोलेल ना त्यांच्याशी, तुम्ही असं टेन्शन नका घेऊ बरं.
हा. अरे ते तुझ्या बापाने कुणीतरी यायला पाहिजे ना इकडं.
आपण काय
ती
बरं ते नाही आले ना आपण जाऊ, आपण काहीतरी तोडगा काढू. तुम्ही असं टेन्शन नका घेऊ बरं. आणि असं आडबाजूला येऊन बसलाय, काय झालं आणि काय नाही, मलाच टेन्शन यायला लागलं. चुपचाप चुपचाप राहतंय.
अरे तुझा भाऊ तर असला राव, मला पा- काहीच पटत नाही अजिबात त्यांचं तुझ्या घरच्यांचं.
बरं एक काम करू, आपण जाऊ, आजच जाऊ का? चला. काय आज आहे काही तुम्हाला शेतात काम?
मी नाही येऊ शकत, तूच जा एकटी. ती बघ.
अहो चला ना, आता मी एकटी बोलणार आहे का हे सगळं तिथं? सांगा बरं. आता
अरे पण बोल बोलूच तर त्यांना मनानेच कळायला पाहिजे.
अहो आता नसेल कळलं, दुसरं काहीतरी सुरू असेल त्यांच्या डोक्यात, तर जाऊ द्या ना, आपण बोलू. मी बोलते म्हणलं ना तुम्हाला. आहे का काही आता? चला.
बघ बर का.
हो हो मी बोलेल.
तर
चला चला.
अरे
दादा कुठं निघाला?
श्रीगोंद्याला चाललो होतो.
अं, थांबतो का थोडा वेळ?
तुम्ही असं अचानक कसं काय आले? हा
अं,
अहो असन काही काम आता.
बरं या बसू.
बसा ना ताई, चला या.
आणि तुम्हाला
पा हा
तू पाणी पिणे आण ना.
अडचण नाही ना काही?
पाणी आण. नाही नाही बसा ना, पाणी आण.
या बस. आज कसं काय अचानक येणं केलं?
आली तुला भेटायला. तू काही येत नाही ना तिकडं?
अरे यायला घरचे आता गुरांचं ते बघावं लागतं, रानातले कामं सोडून तू तिकडे कसं काय येऊन येणं वय ना.
ताई पाणी घ्या.
हां
आपलं व्हिडिओ कॉल बस, व्हिडिओ कॉलवर बोलणं होतच ना. मग
होतंय, पण आता घरी येऊन भेट नाही घ्यायची का? व्हिडिओ कॉल होतं म्हणून.
आता चाललंय तुमचं घराचं काम, उलटी स्लॅब टाकलं वाटतंय.
हा टाकला की, बाकीचा पण सुरू आहे.
काय तुम्ही बघायलाच येत नाही म्हणलं कसं तुम्हाला कळायचं काय झालंय काय नाही?
पण तुम्ही उक्तच दिलंय ना हो त्यांना.
बघायला यायचं असतंय पाहुण्यांनी.
अहो येऊ की आता सगळं घराचं वास्तुशांती आता करताना येऊच की.
हा वास्तुशांतीला यायचं, काम कसं चाललंय हे बघायला नाही यायचं नाही का?
मग आता तुमचे घर तुम्ही व्यवस्थित कसं बसवलंय, तुम्हाला शेवटी जसे त्याचे प्लॅन वेगळे राहतात.
हम्म बरं आहे. अं,
तुम्ही तर बहिणीला फार विसरूनच गेले.
अहो असं काही नाही, पण आता यांच्या मागं गडबड रानातल्या कामाची लई, बाहेरचं पण बघायचं, त्याच्यामुळं येऊ ना एखाद दिवशी आधी मध्ये, हाय का नाही?
बरं मग कशासाठी आली ती सांग.
हां
मग विसरले आणि ते तुम्ही नका येत तसं बोलू, काय असेल ती मनातलं बोलून टाका.
अं, काय नाही दादा, ते जरा घरी अडचण होती.
म्हटलं सांगावं तुला. काय नाही, घरी जरा अडचण होती तेच बोलायला आलेली.
आता ते चालूच असतं. मग आता काय म्हणजे काय नेमकं प्रॉब्लेम काय?
अरे तुला माहिती आहे की घरी स्लॅब टाकलाय, घर बांधणं सुरू आहे नाही का. आता झालंय बऱ्यापैकी, पण पेंटिंग वगैरेची कामं राहिलीत, फर्निचर राहिले.
मग मग ते थोड्या दिवसांनी करा ना. तुला तर माहिती घरी त्यांचं दुखत असतं, मग त्यांना ऐन टायमाला अडचण आली तर आम्ही तरी काय करायचं?
अरे पण जास्त नाही, पण थोडीशी मदत पाहिजे होती. थोडं
जास्त नाही, थोडी किती?
थोडे लाख दोन लाख भेटले असते तर बरं झालं असतं.
तो असं सहज बोलून जाते. आता काय उत्पन्न तुला माहिती ना असं
अरे दाद्या तुला माहिती आहे की आता आपण एवढं लग्न केलं, एवढं प्रोग्राम झाला, पण असं काही एक शब्दाने बोललीत का हे आपल्याला काही?
बरं दाजी, माझं काय म्हणणं ऐका, तुमचं राहिलेलं काम काय पुढं दोन वर्षांनी केलं तर तिला काय होणार आहे का आता?
अहो माझं म्हणणं काहीच नाही, तुम्हाला काय असेल तेच बोलून.
का कोणाला दाखवायसाठी चाललंय तुमचं असं की आमचं घर झालंय बाबा, हे बघा कसं खटाखट आहे.
अहो तसं नाही दादा, पण आता नव्हतं आतापर्यंत घरी काही, आता एकदाच बनवून घेऊ ना लागल्या हाती, मग परत अजून वेगळे पैसे काढायचे.
आणि जर त्यांना ऐन टायमाला जर काय झालं तर मी कुणाकडे पैसे मागायचे?
अहो बाबा आहेत की बरे, आणि घरात काही
बरे तुला माहित नाही काय बरे?
हो पण घरात काही आहे नाही असं आहे का? सगळं चाललंय ना, शेतीची कामं सुरू आहेत, सगळं पैसा येतोय ना.
मग शेतीच्या कामाला तुला माहिती, कांदा लावला तर डायरेक्ट तिथपर्यंत एक कांदा निघूस तर पन्नास हजार रुपये एकरी खर्च आहे, ते कुठून आणायचं आम्ही, कुठून काढायचं? आता सांग, कांद्याला शेवडं करून जर बाजार नाही भेटला तर आम्ही काय करायचं? हा आता तुला माहिती ना सात रुपयावर कांदा चालू आहे, म्हणजे आमचा खर्च पण निघत नाही.
अरे दादा आमचं बी शेतच आहे की, माहिती आहे सगळं.
तुमच्या शेतात ऊस पिकतो, आमचा कांदा पिकतो, कुठून आणायचे पैसे? ऊसाला एक ठराविक भाव तरी असतो सत्तावीसशे ते बत्तीसशे रुपये, आमचं काय करायचं?
अरे दादा मी काय लई मागते का? आणि लग्नापासून किती वेळा मदत केली रे तू, सांग बरं, एकदा तरी आलाय का धावून?
भावाचं काम किती आली, तुला साडी कधी घेतली नाही, तुला अमकं केलं नाही असं म्हणू शकते ना तू. काही गोष्टी केल्यात ना तुझ्यासाठी. तू जर लाखा दोन लाखाच्या गोष्टी बोलायला लागले तर आम्ही ऐन टायमाला कुठून आणणार?
अरे दादा मी उसनच मागते, मी काय देणार नाही का तुला परत?
दाजी पुढं मला कमीपणा दाखवायला लावू नको. दाजी तुम्ही घर पुढंही करू शकता, पण
ए
आव
उद्या जर वडिलांचं अजून जास्त दुखायला लागलं आम्ही कुणाकडे जायचं?
ए एक काम करतो, तुला सांगितलं होतं नको तिथं मागायला, तू चल बरं इथून.
अहो थांबा दोन मिनिटं. अहो व- गप्पा की एक मिनिटं.
काय नाही थांबायचं इथं. ए,
वहिनी जरा बोला की हो तुम्ही, तुम्हाला तरी कळत असेल ना मी काय वेगळं बोलते का, जास्तीचं बोलते का?
अहो ऐका ना, ते आपल्यापाशीच सांगणार आहे ना.
मग ही तू शिक, आपण शांततेत दोघं बोललो असतो, ह्यांच्या पुढे मला ही बोलायला लावायचं होतं का तुला?
अहो पण आता ऐका ना, तुम्ही प्रेमात बोलू शकता ना, ते भाऊंपुढे कशाला तमाशा करता?
झालं का तुझ्या मनासारखं? सांगितलं होतं ना तुला इथं येऊ नको म्हणून. उठ
चल. अरे
अहो, अ, थांबा की.
तुला काय थांबायचंय, तू चल.
ते-
हो जावई बापू, अहो काय झालंय?
अहो
काय नाही झालं, जेवायचं ते झालं, मनासारखंच झालंय.
अहो
काय बा नीत बा, काय झालंय?
ती पैसे मागत होते, स्लॅब टाकलंय त्यांनी ना, आता पुढचं कामासाठी पैसे नाहीत. मी म्हणलं मी कुठून देऊ, आणि लाख दोन लाख कुठून आणायचे ऐन टायमाला?
नाही अरे नको ना, तुमचे पैसेच नको, तुला सांगितलं होतं इथं यायलाच नको म्हणून.
अहो बाबा थांबा ना, मी बोलते की.
पुढं मग बोलते तर हो, आणि पड पाया त्यांच्या.
बाबा सोडा त्यांचं. अहो ते तुम्हाला माहिती आहे ना, घर बांधण्याचं काम चाललंय, आता अर्ध झालंय आणि थोड्यासाठी राहिलंय बघा.
हा,
तर थोडीशी मदत केली असती म्हटलं मी दादाला, तर ऐकूनच घेईना.
मी काय म्हणलं की एवढे पैसे दोन लाख कुठून आणायचे? आणि मला तुमचं दुखतंय, मानक्याचा गॅप आहे, आणि उद्या जर दवाखान्याला लागले, दुसरं ऑपरेशन झालेलं आहे आणि आणि तुम्हाला चालायचंच बंद झालं, काय करायचं? कुणी द्यायचे मग पैसे? एक काम होऊ शकतं फक्त, मी बचत गट उचलून देऊ शकतो, पैसे यांना द्यावं लागतील त्याचे.
पण
अरे नकोच ना भाऊ, तुझे पैसेच नको. तुला सांगितलं कळतं का एकदा?
एवढं काठाले येतात तर मी काय करू शकतो?
बाबा मी काही जास्त मागते का? लाख दोन लाख हे काय लई झाले का? आणि लग्नाच्या वेळी काहीतरी मागितलंय का आपल्याला त्यांनी? मागितलंय का आतापर्यंत? आता तीन वर्ष झालेत लग्नाला, आहे का काही?
अगं लग्नाच्या वेळी मागितलं असतं तर उचल पाचल काढून कुठून दिलं असतं आपण. पण आता तुला माहिती आहे, ह्यो गडी आपला शेतकरी भाऊ तुझा.
मग हे पण शेतकरीच आहेत की.
हे यांचं दुखणं जर वाढलं तर तू विषय अजून समजून घे. मी अजून बी तयारी माझी, दोन लाख रुपये सुद्धा देतो तुम्हाला, पण त्याचं बचत गट उचलून द्यावं लागेल आमच्या खात्यावर नावावर. तुम्हाला फक्त त्याचे पैसे भरायचे, तुम्ही द्या ना, सहा महिने घ्या मुदत. तुम्हाला किती दिवसासाठी लागतात?
सांगा.
किती दिवसासाठी लागतात?
अरे पैसेच नको तुमचे.
मग हे काठाला येत असेल तर मी मग माझ्याकडे होणार नाही.
अहो
नाही नको. तुला तुझ्या तुला तुझ्या वाट्याचं ना ते त्यांनाच राहू दे सगळं.
थांबा ना, तुम्ही तुम्ही असे बोलत असाल ना तर जाऊ द्या मग. बाबा एक काम करा, माझ्या हिश्श्याचं मला देऊन द्या जेवढं आहे तेवढं, हाय ना?
अहो ताई, असं कसं ताई तुम्ही हिश्श्यावरती बोलता हो?
आता मी चांगल्याने बोलायला आली होती, मला काही जास्त मदत नव्हती पाहिजे, पण आता ऐकायलाच नाही तयार हा तर काय करायचं?
अहो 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 ऐकायला तयार आहेत पैसे काय असं थोडी आहे, पैसे दोन लाख रुपये घरात ठेवले तर आम्ही देत नाही असं आहे का काही?
हे बघा, जे झालं ते पुष्कळ झालं. त्यांचं बी मन आहे का नाही? त्यांना काही वाटतं का नाही? इथं असा सगळा तमाशा चाललाय. बाबा एक काम करा, जे काय असेल ना ते माझ्या हिश्श्याचं मला देऊन द्या, वाटणी करून टाका.
तीन वर्ष तुमच्या लग्नाला झाले, मला सांगा, तीन वर्ष लग्नाला झाले आणि वीस वर्ष तुम्ही या भावाबरोबर राहिल्यात. तीन वर्षाचं तुम्हाला प्रेम दिसतंय आणि भावाचं वीस वर्षाचं.
नाही नाही, प्रश्न प्रेमाचा नाही बरं का, पण आमच्याकडे आहे किती, आम्ही तेवढंच करून खाल्लं आणि तुला हिस्सा दिला तर आमचं राहिलं काय?
अरे मग तू समजून घे ना, मी माझ्या म आहे आता अडचण आली म्हणून मागते ना मदत.
मग मी मग मी अडचणीचं मी काय बोललो?
जाऊ दे नितबा, काय सांगत होती तिला बी, तुला माहिती नाही काय? याच घरात राहिली ना तू.
बाबा समजतंय सगळं, पण काहीतरी तोडगा काढा की मग. मी नाही म्हणते का? मी पहिले हिश्श्याचं बोलली का? मी पहिले काय म्हटलं का मला मदत पाहिजे तेवढे पैसे द्या म्हणून, ते ऐकत नाही म्हणून मी हिश्श्यावर आली.
मी मी तयार झालतो, म्हणलं उचलून देईन बचत गट, पण ह्यांनी ह्यांनी किती काठाला आणलंय?
अहो
जाऊ द्या, तुम्हाला जमतंय तेवढं द्या, काही नका लोड घेऊ.
अहो ताई देतात ते, असं थोडी म्हणले नाही देत, देतो म्हणतात ते. बचत गट तुम्हाला जेव्हा फेडायचं तुम्ही तेव्हा फेडा ना.
सांग दादा. हे बघा दादा ऐकत नाही म्हणून मग मी हिस्स्याचं बोलली, नाहीतर मी पैसेच मागायला आली होती.
अहो पण.
हिस्सा कोणाला मागती तू? अगं अख्खा घरदार तुझं आहे ना हे. कधी त्यांनी तुझ्या भाव केलाय तुझ्या संग? एवढ्या वेळ माहेरी आली तू.
कधी तुला परक्यापणाची जाणीव करून दिली का त्यांनी? अगं खुशाल तो त्याला वाटणी मागाय निघली, तुझ्या नवऱ्याला बी बहीण आहे. उद्या तुमच्या घरात अडचण चालू असताना तिने वाटणी मागितलं कसं वाटन तुला बी?
हो हो पण मग
तुला माहिती का, दोन वेळा त्यांचं ऑपरेशन झालं, आता तिसरी वेळ झाली, त्यांना चालता पण यायचं नाही, हातपाय असे डायरेक्ट अपंग होऊन जाते ते.
जाऊ दे ना, हिला काय सांगतो तू? अरे ही डायरेक्ट वाटणीच्या मागणी आलेली इथं.
हा हा बाबा तुम्ही रडू नका बरं. हे ऐका की.
सोड तू,
अहो
काय असेल ते द्यायचं ते देऊन टाक हिला.
सगळं द्या ना, मला काय ठेवता काय, मी आपला कुठं बी खाईन काय करून.
हो ऐका. अरे दादा नको मला काही नको बाबा.
एवढ्या लक्षात ठेव फक्त, तुला वाटणी पाहिजे ना, तुला सारखी वाटणी मिळेल, पण परत या भावाचा उमरा चढायचा नाही तू.
नाही नाही सारखी बी नको, माझं बी घेऊन जा, आम्ही तिकडं कुठं बी जाऊ, पण ह्यांना घेऊन जा, ह्यांचं पुढचं ऑपरेशन तूच कर आणि तूच ठेव त्यांना.
अहो दादा गप की.
यांना वाटणी दिसतोय, हिस्सा दिसतोय, यांना यांना हे नाही दिसत का यांच्या लग्नात काय काय खस्ता काढलेत आपण?
अरे ऐकाल का माझं कुणी?
अरे काय काय इकून घरातलं सोनं नाणं केलं हिच्यासाठी. तुझ्या लग्नात वाडप्यासारखा हिंडलोय मी, एक घास कमी पडाय नको लोकांना म्हणून.
अहो बाबा आता जाऊ द्यायचे, झालं ते झालं, पण असं रडू नका बरं तुम्ही. आणि दादा आणि काय रे येऊ टोकाचं बोलतो, यायचं नाही सगळं तुझंच आहे.
टोका टोकाचं कोण बोललं? त्यांना माहिती का? त्यांना माहिती का काय झालंय? त्यांचं लग्न लावून दिल्याच्या आधी इकडं काय चाललं तुला माहिती का?
बरं मी तसं नाही म्हणत, तर लग्नाच्या वेळी जे झालं ते झालं, तेव्हा त्यांनी बी काही नाही बोललं ना, आता गरज होती म्हणून आलो होतो. बा
मी काय म्हणतो निजबा, या बघा पाहुणं, तुम्ही बी माझ्या लेकासारखं आहेत, यांची अडचण आहे ना, यांना बचत गट उचलून दे. पाहुणं तुम्ही काय असेल त्या मुदतीने तुम्ही फेडा, तुमची आताची नड आम्ही बागून नेतो. आणि काय चुकलं तर माफ करा.
अहो तुमचं नाही.
दादा.
मी संध्याकाळपर्यंत सोय करतो, चहा कर यांना, संध्याकाळी बघू.
आ- आत्या.
चालेल.